मुंबईतील प्रमुख तीन बाप्पांचा मुखदर्शन सोहळा पार पडलाय. Lalbagcha Raja, ganesh गल्लीतील मुंबईचा राजा आणि जीएसबीच्या बाप्पाचं विलोभनीय प्रथम दर्शन सोहळा संपन्न झालेला आहे. राजांच्या मुखदर्शनासाठी भक्तांनी मोठी गर्दी केलेली होती. तीनही राजांच्या दर्शनासाठी यंदाही गर्दीचे नवे उच्चांक गाठले जाण्याची शक्यता आहे. तर Lalbagcha Raja, ganesh गल्लीचा राजा आणि जीएसबीच्या बाप्पाचं मुखदर्शन सोहळा आताच आजच पार पडलेला आहे. अवघ्या एक दिवसावर बाप्पाचं आगमन होणार आहे आणि या गणेशोत्सवाची सर्वत्रच लगबग पाहायला मिळते आणि आजही बाप्पांच्या मुखदर्शनासाठी आणि पहिल्या दर्शनासाठी ganesh भक्तांनी मोठी गर्दी केलेली होती. मुंबईतील सर्वाधिक प्रसिद्ध असलेल्या लालबागच्या राजाचं मुखदर्शन पार पडलंय. लालबागच्या राजाच्या प्रथम दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. कांबळी आर्टच्या वतीनं ही मूर्ती घडवण्यात आली आहे. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी देश विदेशातून भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. लालबागच्या राजाचं प्रत्यक्ष मुखदर्शन रांगा आणि नवसाची रांग शनिवारी सकाळपासून सुरू होणार आहे. यावेळी ही गर्दीचे नवे उच्चांक गाठले जाण्याची शक्यता आहे आणि या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्राला ज्या बाप्पाच्या आगमनाची आतुरता लागलेली आहे त्याचा प्रथम दर्शनी सोहळा लालबागच्या राजाचा नुकताच पार पडला आणि या सगळ्याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत मंडळात एक आवाज म्हणजे भाऊचा आणि सुधीर भाऊ या ठिकाणी उपस्थित. भाऊ, प्रथम दर्शनी सोहळा पार पडलेला आहे, उद्यापासून तयारीला लागायचं आहे, 11 दिवस आपण मैदानात, भाविकांसाठी काय भावना आहेत?
नाही, लालबागच्या राजाचे कार्यकर्ते 3 महिन्यापासून तयारीला लागलेले आहेत, कारण आमचा देव राजा आणि आमचा भाविक हा देखील आमच्यासाठी देवच आहे. त्या ठिकाणी जे येणारे करोडो भाविक आहेत त्यांच्यासाठी त्यांची व्यवस्था करण्याकरता समस्त कार्यकर्ते या ठिकाणी योगदान देतील आणि 10 दिवसामध्ये करोडो भाविक या ठिकाणी येणार आहेत. मुंबई, महाराष्ट्र, अखंड हिंदुस्थान आणि जगभरातून या ठिकाणी भाविक येतात, त्यांची सेवा करण्याकरता आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत 10 दिवस. देखणा आणि हुबेहूब तो मुकुट आहे, त्यात मीना आहे, पाचू आहे, अतिशय जबरदस्त असा लालबागच्या राजाच्या सुवर्ण अलंकारामध्ये एक भर झालेली आहे. आणि आम्हाला नक्कीच नितीन देसाईंची उणीव भासत होती, परंतु दादांनी काही अशा गोष्टी नितीन देसाईंनी या ठिकाणी करून ठेवल्या होत्या, त्यामुळे आम्हाला देखील यावर्षी त्यांच्या तोडीचाच कलाकार आणायचा होता आणि दादांचे अनेक सहकाऱ्यांचे देखील या ठिकाणी हात लागले आहेत, ND आर्टचे देखील, आणि त्यांच्या माध्यमातून आणि वेगळ्या कलाकारांच्या माध्यमातून हे साकारलं गेलेलं आहे.
तर नितीन देसाईंच्या आठवणींना उजाळा जो आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. संपूर्ण मूर्तीचं रूपडं जर पाहिलं आपण तर अत्यंत मनमोहक अशी मूर्ती जी आहे ती या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे आणि सगळ्यात चर्चा जी होती ती म्हणजे की मुकुटाची. या सगळ्या मुकुटामध्ये पाचू सुद्धा लावण्यात आलेले आहेत आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता हा पहिला दिवशीचा जो आहे तो पितांबरी चढवण्यात आलेला आहे, त्याच्यानंतर रोज जे आहे ते ह्या पितांबऱ्या बदलल्या जातील. जर्नलिस्ट नितीन जाधव सह मी अजय माने, pudhari news, मुंबई.
तर मुंबईतील ganesh गल्लीच्या राजाचंही प्रथम दर्शन सोहळा पार पडलाय आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी.
मुंबईकरांचा उत्सव म्हणजे गणपती उत्सव आणि मुंबईकरांचा राजा म्हणजे मुंबईचा राजा ganesh गल्लीचा गणपती बाप्पा. 97व्या वर्षात या मुंबईच्या लाडक्या मुंबईच्या राजाचं पदार्पण होतंय. प्रथम दर्शन, प्रथम लुक जो आहे तो मुंबईच्या राजाचा आपल्याला पाहायला मिळतोय. महाकाल मंदिराचं जे देखावा आहे तो साकारलेला आहे. एक धार्मिक आध्यात्मिक कथा याच्यामध्ये आहे. दूषण राक्षस यानं त्या भागामध्ये, उज्जैन भागामध्ये जे आहे तो हाहाकार माजवला होता. तेव्हा भगवान शंकरांनी तिकडे महाकालाचं रूप घेऊन त्याचा वध केला आणि हाच देखावा जो आहे तो साकारण्याचा प्रयत्न महाकाल मंदिराच्या माध्यमातून इकडे केलेला आहे. 97 वर्षाची धार्मिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक आणि सामाजिक परंपरा या मंडळाला लाभलेली आहे. प्रचंड गर्दी मुखदर्शनाच्या दिवशी होते. 11 दिवस मुंबईचा राजा भक्तांच्या दर्शनाला इथे उपलब्ध असणार आहे आणि मुंबईच्या राजाचे दर्शन मुंबईकर घेणार आहेत. कॅमेरा पर्सन कविता सोबत पंकज दळवी, Pudhari News, मुंबई.